तब्येत नाही ना बरी नाही जा ना मग गोळ्या आणले गोळ्या फरक नाही का नाही सांग गोळ्या दे मला बर मी कॉलेजला चालली काय लगेच हा किती वाजता येशील आता येईल साडेचार ला बर बर लवकर ये मग काय जायला काय साधन आहे रिक्षा आहे ना बस रिक्षा येतो बर बर हा ये मग मी आता का नाही आराम करतो

तू कॉलेज झालं त्याचे म्हातार द्याय ना, ना क देऊ आजारी वाटत ते पाहू आज आजारी नाही ते म्हातार ना बिड्याचे उपयोग हो कतं आहे अगं हा मरणाच्या बिड्या पिठ्या आपण काय करणार आहे चहा झाली का बिडी बिडी झाली का चहा म्हरून तर नाही अगो मेला तर अगं असं म्हणून मग काय करणार आहे मी मी सांगत का बिड्या प्यार चहा प्या तो सांग तू ऐकत आहे पाय बरं ना सांग तू तो ऐकलं ना तर लगेच तू मी तो जे म्हणाल ते ऐक जा ते गोळ्या द्यात घेतल्या तर दे ना तर मिसले काय देते बाई तू कालीला गेली काल काल जाऊ खायचं आणलं पण ते म्हाताऱ्या गोळ्याच घेत नाही त्यांनी किती सांग बोल सांगू त्यांना ते नाही ऐकतं त्यांच लास्ट टाइम होईल ना जालं माझं कॉलेज टाइम झाला तू म्हाताऱ्याला रिकामत मत आणतात त्या पोरीला जाय तुझ्याने सांग आणि जाय तुझ्यानं सांग काल जाऊ खातलं आणलं ना रिकाम काय घेऊन आपण सांगतो ते हॅलो काय हा नाही घरीच आहे ना मी तो आता पुढे आता बॅटाला पूर्वी गेली कॉलेजला तू म्हातारा आज रे हा नाही जोपेल ना काही ऐका तुम्ही एवढ्या नाही उद्या बिदे तुम्ही नाही ऐकणार मला माहिती येऊ राहिले का बरी दे मी पाहते हा करते काय तरी ठेव का शिरप्याना ऐकायचंच नाही याला भेटायचं मला येतोच हा पोहून गोळी गोळीबिळ देऊन येते ना? <laughs> बर नाही का अजिबात गोळ्या घेतला का गोळ्या घेतला नाही हॅलो का नाही नाही बरं आता हां धाव हा, का हां हां हा। का हो हा, तुम्ही गोळ्या बिडे घ्या जर जीवाला खाज जा तुम्ही झाले बरं झाली गोळ्या दे काल डाकटरना दिले तेवढे घेऊन या तुम्ही ना बिड्यांच्या आबांध करत आहोत सुदर्शन बिडे सुटा ना मग मारायचंय का तुम्हाला का, रो का, मार मार। आता काय गोळ्या का? ना आता उद्यापासून जमलं तर करतो बंद आता बिडी तुम्हाला कालच दावखान तुम्ही आणला रोज रोज दावखान याला माझ्याकडे काही पैसे नाही तुम्ही झोपून घ्या आराम करतो आता कालच्या गोळ्या आणि त्यात दिया आता कालच्या गोळ्या दिवस सकाळी घेतले नाही का नाही नाही घेतली नाही तुम्हाला जायचं आधी गोळी होती नाही एक होती पण मला ध्यानच नाही राहिले झोप मी आणते गोळ्या तुमच्या बरं हा पडून राहा शांत एकदम

गेलं तर आपलं मार्गावर उठा मोकळा होऊन जाईल परत काय नाही सारखं पाहत राहतं कोण येतं कोण जातं ह गं समसोपरी परी मी एक डोक लावले काय मला गोळ्या गोळ्या खाय जा झोपे ही जर गोळी घेते ना ही गोळी हां तो दोन दिवस हो ताडूसुद्धा देऊ जाप पण घेईन का, का ते म्हातारं हा जर गोळी घेते ना तर आपण पर गोळ्यावरून जाऊन तरी तो झोप येत राहीन तीन दिवस हां

काय म्हणते तब्येत तब्येत जाम आहे कसरत करेल नाही कसरत करते ना जाम नहीं। नहीं, हो तुम्ही तब्येत तब्येत नाही जाम झाली नाही नाही एवढं कसं जाम झाली तब्येत लई जाम झाली एवढे तुम्ही ना तुम्ही पद्य पाणी धरती नाही हो आपे पाणी देतो सारखे तुम्ही आत पूर्ण सोडायला तयार नाही मग आजारी वासायला नाही मग काय वासायला माझा ना थोडं हवा शिरूच वापायचिरात घरातच तुम्हाला बाहेर नाही धोबी नाही का <laughs> दूर, <laughs> आता कवर जोडी नाही मग आता आता तुम्ही राहिले माहिती माणसं महिने दोन महिने मग डॉक्टर मी तुमचा रिपोर्ट घेऊन डॉक्टर म्हण पेशंट लय आहे पण मी गोळ्या जर दिल्या ना, है। है। ना तर पेशंट उजरण म्हणते हा गोळ्या आणले ना गोळे गोळे अन्न पाणी जाणार तुम्हाला भूक लागल तुम्ही तीन तीन भाकरी रेटावणार तुम्हाला ना झोपडे ना तुम्हाला रात्र बारा वाजेपर्यंत ગોળે તમે જગલા નર્પેક્ષા

मित्र समजू सांगू त्या गोळा कधी कधी घ्यायच आता गोळ्या घ्यायचा आणि गेला तरी जाऊन तू मोकळच म्हणजे मला परत जाणार तर नाही पण एक काम करायचं मी तुला आयडिया सांगितलं त्याची करायचं ते जो सांगायचं सतरा टॉप डॉक्टर आराम करायचं आणि एक काम करायचं

फोन लावतील हॅलो हा शरपतराव अहो तू गोळीचं बारी काम झालंय गोळी दिल्यावर बरं झोपलं हां हा एकदम आहे काय मी हालू राहिल तरी मातारा हालना उठाणार हा फुल झोपेल येऊ राहिले का मग या ना मग मागच्या दाराने या हा मागच्या दाराने मी पुढून कुलूप लावते मी पण मागच्या दाराने लवकर या बरं का हा का चार घंटे नाही उठणार का हा मग चार घंट्यात तर काय काय होईल हा लवकर या, का या�

नाही कांदा सावत पैसा काळजी करून अकरा वाजे झोपेला पाच वाजले चांगलं मोठा दाखवायचं ते, ते, ते सा सा ना मग सांगायची गोष्ट राहते नाही मग कांदा सांगायचं गुरु राहते नाही मोठा आजार